नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लोकसेवा आयोगाचं टेंटेटिव्ह शेड्यूल आलेलं आहे 2025, ज्या परीक्षांची आपण वाट बघत होतो. एक्झामचं शेड्यूल तर आपल्यासमोर आहे, त्यानुसार आपण आता प्रिपरेशन केली पाहिजे आणि प्रिपरेशनमध्ये सगळ्यात मोठा रोल राहतो तो म्हणजे आपली जी बुकलिस्ट आहे त्या बुकलिस्टचा, याच्यावरतीच तुमचं सक्सेस डिपेंड करतं. ठीक आहे, ओके. तर जे विद्यार्थी राज्यसेवा 2025ची तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी बेस पक्का असणं खूप गरजेचं आहे. NCERTची पुस्तकं असतील, स्टेट बोर्ड असेल, तुमचे रेफरन्स बुक असतील, सगळंच तुम्हाला इथं वापरावं लागतं. आता प्रॉब्लेम हा येतो की NCERTचे बुक्स खूप महत्त्वाचे आहेत, पण लँग्वेजमुळं विद्यार्थी ते पुस्तकं वाचत नाहीत. पण इथं तोही प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह केलेला आहे Ksagar पब्लिकेशननं. मराठीमध्ये अनुवाद तुम्हाला इथं मिळत आहेत. अशाच एका बहुचर्चित पुस्तकाचा अनुवाद आपण इथं आज बघणार आहोत. बिपिन चंद्र सरांचं पुस्तक नाव सगळ्यांनीच ऐकलेलं असतं, UPSCचे विद्यार्थी पण हे पुस्तक वापरतात. सोबतच जे विद्यार्थी महाविद्यालयीन तयारी करत आहेत त्याही विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक महत्त्वाचं आहे. हे पुस्तक प्रत्येक विद्यार्थ्यांना अभ्यासलं पाहिजे. जरी तुम्ही ऑप्शनल तुमचा हिस्ट्री नसेल तरी तुम्हाला GS paper फर्स्टसाठी आणि पूर्व परीक्षेसाठी या पुस्तकामधून जो भाग आहे तो उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके. तर पुस्तकाचं नाव आहे Modern India NCERT doctor Bipin Chandra, Marathi अनुवाद केलेला आहे MV काळे, संपादन आणि संस्करण Ksagar publication. ठीक आहे, ओके. तर बिपिन चंद्र यांच्या व्यासंगी आणि संशोधनपूर्व लेखणीतून साकारलेल्या आणि पूर्वी NCERTने पाठ्यक्रमात नेमलेल्या इंग्रजी ग्रंथाचा मराठी अनुवाद आपल्याला इथं आपल्या पब्लिकेशननं केलेला दिसून येतो. हे पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती पण मिळून जाईल. सोबतच जर तुम्ही पुण्यात असाल तर Ksagar book हाऊसला जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत. ठीक आहे, ओके. तर याच पुस्तकाची इंडेक्स आपण आज बघणार आहोत. तर हे आहे पुस्तक. जशी पुस्तकाची इंडेक्स आहे तशीच मी तुम्हाला इथं दाखवते आणि पुस्तक समजून घेऊन आपल्याला हे वाचायचं पण आहे, लक्षात घ्या. आणि इथून आपल्याला आपली जी प्रिपरेशन आहे ती कव्हर करायची आहे. ठीक आहे, मी झूम करते म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. चला तर आपण पुस्तकाची इंडेक्स बघूया आणि याच्यामध्ये कोणता पार्ट कव्हर केलेला आहे बघूया. ही आहे पुस्तकाची इंडेक्स. पुस्तकाच्या इंडेक्समध्ये पहिला पार्ट तुमचा इथे येतो 18व्या शतकातील भारत पहिला पार्ट आहे, 18व्या शतकातील भारत. ठीक आहे, ओके. आता हा जो काही पार्ट आहे हा तुम्ही मेडिवल हिस्ट्रीमध्ये पण अभ्यासलेला आहे. जरी Modren India आपण म्हणत असलो तरी त्याची पार्श्वभूमी आपल्याला अभ्यासावी लागते, तीच तुम्हाला इथं दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला बहादूर शाह पहिला 18व्या शतकामध्ये, जहांदर शाह आणि वजीर जुल्फिकार खान, नृपकर्ते सय्यद बंधू यांच्यावरती राज्यसेवेला क्वेश्चन पडलेला होता. महम्मद शहाची कारकीर्द असेल, मुघल साम्राज्याचा अंत, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. 18व्या शतकामधली सगळ्यात महत्त्वाची घटना कोणती आहे? मुघल साम्राज्याचा अंत. त्याच्यानंतर हैदराबाद आणि कर्नाटक, बंगाल आहे, अयोध्या आहे, म्हैसूर आहे, या ठिकाणची जी सिच्युएशन होती 18व्या शतकामध्ये, केरळ असेल, दिल्लीच्या परिसरातला प्रदेश असेल, शीख आहे. आणि मुघल साम्राज्याचा अंत झाल्यानंतर आपण इथं बघतो मराठा सत्तेचा उदय आणि त्याचा अस्त. ठीक आहे, त्याच्यानंतर जे काही घडलं सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन, लक्षात घ्या. आता इथून या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी प्रिलियम पुरत्या तुम्ही विचार करू नका, तुम्ही राज्यसेवेची तयारी करतायत. सो तुम्हाला हे जे 18व्या शतकाबद्दलचं जे हे पहिलं युनिट आहे ना, हे तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे की इथं काय पार्श्वभूमी होती, मुघल सत्तेचा अंत का झाला, त्याची कारणं काय होती, मुघल सत्तेचा अंत झाल्यानंतर त्याचे परिणाम काय झाले, बरोबर लक्षात आलं तुमच्या. त्याच्यानंतर तुम्हाला हे हैदराबाद, कर्नाटक, बंगाल, अयोध्या, म्हैसूर, केरळ याच्याबद्दल सगळं विचारलं जातं. किंवा मुघल एम्पायर नष्ट झाल्यानंतर, अधोगतीला आल्यानंतर दिल्ली परिसरामधली परिस्थिती काय होती, मराठी सत्तेचा उदय कसा झाला, मराठी सत्तेचा अस्त का झाला, आणि सोबतच तुम्हाला सगळ्यात मेन क्वेश्चन विचारले जातात सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, याला करा IMP. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे स्टँडर्ड पुस्तकामध्येच तुम्हाला मिळतं, लक्षात घ्या. तुम्ही जर फक्त स्टेट बोर्ड वाचून थांबत असाल आणि जर तुमचं ध्येय राज्यसेवा असेल तर तिथं तुम्हाला ते कंटेंट सफिशियंट राहणार नाही. ओके, त्याच्यानंतर सेकंड आहे भारतात युरोपियनांचा चंचू प्रवेश आणि इंग्रजांचा विजय. ठीक आहे, ओके. आता इथं आपण काय बोललो की मराठी सत्तेचा अंत झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर काय घडलं, टाइमलाईन काय सांगते, भारतामध्ये युरोपियनांचा चंचू प्रवेश आणि इंग्रजांचा विजय. तर ही आहे बिपिन चंद्र सरांच्या पुस्तकाची टाइमलाईन, खूप छान सोप्या पद्धतीने त्यांनी मांडलेला आहे. युरोपचा पूर्वीय व्यापार, कंपनीचा व्यापार कसा वाढला, वाढता प्रभाव असेल, इंग्लंड व फ्रान्स यांच्यातील स्पर्धा असतील, बंगालवर इंग्रजांचं प्रभुत्व कशा प्रकारे लादलं गेलं, बंगालमधील दुहेरी राज्यव्यवस्था व सतत क्वेश्चन असतात त्याच्यावरती, वॉरन हेस्टिंग आणि लॉर्ड कॉर्नवॉलिस. आता तसं बघितलं तर जे गव्हर्नर जनरल, व्हॉइसरॉय होऊन गेले त्यांची कारकीर्द वगैरे आपण अभ्यासतो, पण आपण वस्तुनिष्ठसाठी अभ्यासतो. आता <coughs> इथं आपल्याला ॲन्सर रायटिंगसाठी अभ्यासावं <coughs> लागतंय. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा वेलस्लीचं आता इथं सेपरेट हे पॉईंट्स का दिलेत? फॉर एक्झाम्पल तुम्हाला क्वेश्चन बनू शकतो, वेलस्लीचं विस्तारवादी धोरण स्पष्ट करा, एक्सप्लेन करा, बरोबर आहे. किंवा हेस्टिंगचा प्रादेशिक विस्तार, कशा पद्धतीने हेस्टिंगनं प्रादेशिक विस्तार केला, अशा पद्धतीचे जे क्वेश्चन आहेत ना, हे क्वेश्चन आपल्याला अँसर रायटिंगसाठी विचारले जाऊ शकतात. किंवा डलहौसीचं खालसा धोरण काय होतं याच्यावरती पण एखादा क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर आहे ब्रिटिशांचे भारतातील आर्थिक धोरण आणि प्रशासकीय संरचना. टाइम पिरियड लक्षात घ्या, 1757 ते 1857. म्हणून मी तुम्हाला सतत सांगते की क्वालिटी बुक्स वापरणं का गरजेचं असतं. ठीक आहे, ओके. आता इथून तुम्हाला विस्तारवादी धोरण जर बघितलं तर या विस्तारवादी धोरणाबद्दल पुस्तकामध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली असते, बरोबर आहे. इन्फॉर्मेशन म्हणजे तुम्हाला तिथून इंट्रोमध्ये काय लिहायचं, मेन बॉडी पार्टमध्ये काय लिहायचं, जे निष्कर्ष आहेत निष्कर्षामध्ये काय लिहायचं, सगळं कंटेंट तुम्हाला पुस्तकातून मिळून जाते. ठीक आहे, ओके. आता इथं आपण बघतोय ब्रिटिशांचं भारतातील आर्थिक धोरण. ओके, ब्रिटिशांचं भारतातील आर्थिक धोरण आणि प्रशासकीय संरचना. तर इथं ब्रिटिशांची भारतातील आर्थिक धोरणे 1757 ते 1857. ओके, वाहतूक व संपर्क साधनांचा विकास कसा झाला किंवा त्यांचं जमीन महसुलाचं धोरण काय होतं, स्पेसिफिक पॉईंटवरती इथं फोकस केलेलं आहे, जे UPSC मेन्सला वगैरे क्वेश्चन विचारलेत आणि पुढे जाऊन तुमच्या राज्यसेवेच्या एक्झाममध्ये क्वेश्चन हे डेफिनेटली दिसणार आहेत, म्हणून हे पुस्तक आपल्याला वापरायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे प्रशासकीय संघटना आणि सामाजिक व सांस्कृतिक धोरण. आता प्रशासकीय म्हटलंय, शब्दांवरती फोकस करा, प्रशासकीय म्हटलंय तर याच्यामध्ये नागरी सेवा, सैन्य, पोलीस, न्यायदान विषयक संघटना, सामाजिक सांस्कृतिक धोरण, मानवतावादी सुधारणा आणि आधुनिक शिक्षणाचा प्रसार. कारण का इथं त्यांनी सामाजिक सांस्कृतिक धोरण पण म्हटलेलं आहे. लक्षात आलं? क्लिअर? पण जेव्हा तुम्हाला क्वेश्चनमध्ये उल्लेख केला जाईल की प्रशासकीय संघटना आणि सामाजिक सांस्कृतिक धोरण एक्सप्लेन करा, स्पष्ट करा, चर्चा करा, तर हे सगळे पॉईंट्स तुम्हाला येणार आहेत का? जर तुम्ही पुस्तक वाचलं नसेल तर नाही येणार, आणि तेवढा विचार करायला वेळ तिथं आपल्याकडे असतो का? नसतो. त्याच्यामुळं पुस्तकं व्यवस्थित आपण वाचली पाहिजेत. त्याच्यानंतर पाचवं युनिट आहे आपलं 19व्या शतकाच्या प्रथमार्धातील सामाजिक आणि सांस्कृतिक जागृती. ठीक आहे, बघा 19वं शतक, इथं आपण काय अभ्यासतो? इथं आपण अभ्यासतो आपले समाज सुधारक, बरोबर. राजा राममोहन राय, डिरोझिओ आणि तरुण बंगाल, हे इथं व्हॅल्यू ॲडिशनल नवीन पॉईंट्स आहेत. देवेंद्रनाथ टागोर, ईश्वरचंद्र विद्यासागर, पश्चिम भारतातील सुधारणाचे अर्धयुग. तर थोडक्यात काय, तर थोडक्यात आपण जे समाजसुधारक पार्ट म्हणतो ना तो सगळा तुम्हाला इथं अभ्यासावा लागतो. पण बिपिन चंद्र सरांच्या पुस्तकामध्ये खूप छान आणि वेगळ्या पद्धतीने सगळं कंटेंट तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर 1857, ओके. आता 1857 क्वेश्चन येतात का? येतात, प्रीला पण येतात, पण आपण मेन्सचे क्वेश्चन कधी फेस केलेले नाहीत. पुस्तक जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला मेन्सचे क्वेश्चन फेस करताना पण इतकं अवघड जाणार नाही. ठीक आहे, ओके. चला, याच्यामध्ये बघा उठाव झाला आपल्याला माहिती, उठावाची सर्वसाधारण कारणं, उठावाची सुरुवात आणि वाटचाल आणि उठावातील वैगुण्य, हा पार्ट इथं कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर 7व्या युनिटमध्ये 1858 नंतरचं प्रशासकीय परिवर्तन, कसलं परिवर्तन? प्रशासकीय म्हटलंय. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये पूर्वपीठिका, मध्यवर्ती, प्रांतिक, स्थानिक हे सगळं प्रशासन. त्याच्यानंतर सैन्याची पुनर्रचना, कारण का 1857चा उठाव झाला. सार्वजनिक सेवा, संस्थानांबरोबरचे संबंध, प्रशासकीय धोरणे, नेपाळबरोबरचं युद्ध 1814, ब्रह्मदेशाबरोबरचे संबंध, हे आधी आपल्याला प्रीला विचारत नव्हते, लक्षात घ्या. अफगाणिस्तानबरोबरचे संबंध पण आत्ता येणाऱ्या 25च्या एक्झामसाठी तुम्हाला 1857च्या उठावानंतर 1858मध्ये जे काही प्रशासकीय परिवर्तन झालेत, तर या प्रशासकीय परिवर्तनावरती जर अँसर रायटिंगसाठी क्वेश्चन आला तर तिथं तुम्हाला नेपाळ युद्ध, ब्रह्मदेश युद्ध, अफगाणिस्तानबरोबरचे संबंध हे सगळं तिथं तुम्हाला एक्सप्लेन करावं लागेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आहे ब्रिटिश राजवटीचे आर्थिक परिणाम. बघा ब्रिटिश राजवटीचे आर्थिक परिणाम काय झाले, प्रश्न कसा असतो माहिती आहे? प्रश्न इथं शब्द तुमचा कोणता इम्पॉर्टंट आहे? शब्द इम्पॉर्टंट आहे आर्थिक परिणाम. काय म्हटलंय? आर्थिक परिणाम. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला पूर्वपीठिकामधून तुम्हाला इंट्रोसाठी कंटेंट मिळून जातं. भारतीय हस्तोद्योगाला ग्रहण कसं लागलं, सेपरेट क्वेश्चन बनतात त्याच्यावरती. शेतकऱ्यांना दारिद्र्य कसं आलं, नव्या जमीनदारांचा उदय कसा झाला, त्याच्यानंतर शेतीची कुंठित अवस्था, आधुनिक उद्योगांचा विकास, दारिद्र्य आणि दुष्काळ. आता तुम्ही जितका विचार कराल ना तितकं पुस्तकात तुम्ही खोलवर जाल. तुम्हाला क्वेश्चन येतोय ब्रिटिश राजवटीचे आर्थिक परिणाम स्पष्ट करा, त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे तुमचे कव्हर झाले पाहिजेत. लक्षात आलं? तर हे स्टँडर्ड बुक्समध्येच मिळतात, सगळ्या पुस्तकामध्ये हे मिळेल का नाही. हा मुद्दा तुम्हाला डिरेक्टली इथं दिलाय जो तुम्हाला प्रश्नपत्रिकेत दिसणार आहे.
ओके, त्याच्या म्हणूनच बिपिन चंद्र सरांचं पुस्तक अख्ख्या भारतातील विद्यार्थी वापरतात जे UPSC पण देत आहेत. ओके, नवभारताचा उदय, नवीन भारताचा उदय, राष्ट्रीय चळवळ 1858 1905. इथं परकीय प्रभुत्वाचे परिणाम काय झाले, प्रशासकीय आणि आर्थिक एकीकरण कसं झालं हे तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर याच टॉपिकमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, याच टॉपिकमध्ये तुम्हाला बघायचं आहे पाश्चात्य विचार आणि शिक्षण, वृत्तपत्रे वाङ्मयांची भूमिका आपण पहिला वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये वाचत होतो प्रिलिमसाठी. भारताच्या भूतकाळाचा पुनर्शोध, राज्यकर्त्यांचं वांशिक औद्धत्य असे शब्द पुस्तकामध्ये असतात, ते समजून घेतले तर परीक्षेमधले शब्द तुम्हाला अवघड वाटणार नाहीत. भारतीय राष्ट्रसभेचे पूर्वाधिकारी, भारतीय राष्ट्रसभा, सुरुवातीच्या राष्ट्रवाद्यांचे कार्य, साम्राज्यवादाची आर्थिक टीका, घटनात्मक सुधारणा, प्रशासकीय आणि अन्य सुधारणा, नागरी हक्कांचा बचाव. तर हे आपण काय बघतोय, कुठल्या टाइमलाईननुसार आपण बघतोय हे आपल्याला महत्त्वाचं आहे. राजकीय कार्याच्या पद्धती असतील, सामान्य जनांची भूमिका, सरकारचा दृष्टिकोन आहे, त्याच्यानंतर प्रारंभीच्या राष्ट्रीय आंदोलनाचं मूल्यमापन. तर हे असे क्वेश्चन मेन्सला जातात, लक्षात घ्या. त्याच्यासाठी हा सगळा जो पार्ट आहे हा सगळा पार्ट तुम्हाला काय करावा लागतो, इथं <clears throat> अभ्यासावा लागतो. ठीक आहे, ओके. याच्यानंतर 10वं युनिट आपलं आहे नवभारताचा उदय. तर बघा, आतापर्यंत पूर्व परीक्षेसाठी आपण थोडीफार Modren India वगैरे पुस्तकं वाचली होती, जिथून तुम्हाला वस्तुनिष्ठ स्वरूपासाठी कंटेंट मिळून पण गेलं, पण वर्णनात्मक डिस्क्रिप्टिव्ह अँसर रायटिंगसाठी ही पुस्तकं खूप तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. इथं नवभारताचा उदय इसवी सन 1858 नंतरच्या धार्मिक आणि सामाजिक सुधारणा. तर स्पेशली आता जर क्वेश्चन तुम्हाला आला की कशा प्रकारे सुधारणा झाल्या सामाजिक आणि धार्मिक, ठीक आहे, ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला ब्राह्मो समाजावरती सेपरेटली क्वेश्चन येऊ शकतो. स्पेसिफिक महाराष्ट्राचा संदर्भ आपल्याला दिले सिलेबसमध्ये, तर महाराष्ट्रातील धार्मिक सुधारणा, रामकृष्ण आणि विवेकानंद असतील, स्वामी दयानंद आणि आर्य समाज आहे, थिओसॉफिकल सोसायटी आहे, मोहम्मद इक्बाल, पारशी समाजातील धार्मिक सुधारणा असतील, शिखांमधील धार्मिक सुधारणा असतील, धार्मिक सुधारणा कार्याचं मूल्यमापन असेल, स्त्रीमुक्ती आहे, जाती व्यवस्थेला विरोध आहे. तर हे सगळं 1858 नंतर धार्मिक आणि सामाजिक सुधारणा आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर येते राष्ट्रीय चळवळ 1905 ते 18, लढाऊ राष्ट्रवादाची वाढ. ठीक आहे, तर इथं ब्रिटिश राजवटीचे खरं स्वरूप स्पष्ट होऊन जातं, जहाल राष्ट्रवादाला अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ लागते. आन्सर रायटिंगसाठी भाषा तुम्ही बघा, पुस्तकाची भाषा खूप चांगली आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बंगालची फाळणी असेल, एक मिनिट थांबा, बघा, त्याच्यानंतर आहे बंगालची फाळणी. बंगालच्या फाळणीनंतर काय झालं? जहाल राष्ट्रवादाचा उदय झालेला आपल्याला इथं दिसून येतो. ठीक आहे, किंवा विकास. क्रांतिकारी राष्ट्रवादाला चालना असेल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 1905 ते 1914 इम्पॉर्टंट आहे. सांप्रदायिकतेमध्ये वाढ, असे क्वेश्चन मेन्सला जातात, लक्षात घ्या. राष्ट्रवादी आणि पहिलं महायुद्ध असेल, होमरूल लीग. आता इथं कसं होतं माहिती का, आपण फक्त फॅक्च्युअल मुद्दे उचललेले असतात, बरोबर. राष्ट्रवादी आणि पहिल्या महायुद्धाचा संबंध काय होता, काय परिणाम झाले, तर हे तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी लिहावं लागेल आता, बरोबर. काँग्रेसचं लखनौ अधिवेशन का महत्त्वाचं आहे, तर या गोष्टी आपण इथे शिकतो. 12वं युनिट आहे 1919 ते 27 हा जो काळ होता या काळातील स्वातंत्र्य आंदोलन. ठीक आहे, 1919 पासून 27च्या काळापर्यंतली स्वातंत्र्य आंदोलनं. याच्यामध्ये पूर्वपीठिका, जिथून तुम्हाला प्रस्तावनेसाठी कंटेंट मिळतं. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा असतील, रौलट ॲक्ट आहे, गांधीजींकडे नेतृत्व, त्याच्यानंतर गांधीजी आणि त्यांचे विचार, स्पेशली याच्यावरती क्वेश्चन पण पडतात आणि तिथं आपल्याला गांधीजींचे काही कोटेशन वगैरे पण कलेक्ट करावे लागतात आपला आन्सर इफेक्टिव्ह दाखवण्यासाठी. चंपारण सत्याग्रह आहे 1917, त्याच्यानंतर इसवी सन 27 ते 47, बरोबर, इथली आपली स्वातंत्र्य आंदोलनं. इथं कोणत्या नव्या शक्तींचा उदय झाला, त्याच्यानंतर सायमन आयोगावर बहिष्कार का टाकला, पूर्ण स्वराज्य म्हणजे काय, सविनय कायदेभंगाची चळवळ, भारत सरकारचा कायदा आहे. तर तुम्ही म्हणाल मॅडम हे आम्ही पहिला वाचले, पण पुस्तक तुम्ही वाचा, पुस्तकामध्ये तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी कंटेंट मिळेल, बरोबर. राष्ट्रीय काँग्रेसची मंत्रिमंडळ आहेत, समाजवादी कल्पनांचा विकास आहे, शेतकरी कामगार चळवळी, काँग्रेस आणि जागतिक घडामोडी, संस्थानी प्रजेच्या चळवळी, सांप्रदायिकतेची वाढ असेल, युद्धकाळातील राष्ट्रीय चळवळ असेल, त्याच्यानंतर दुभंगलेलं स्वातंत्र्य आपण बघितलं ना भारत पाकिस्तान, तर हे सगळं तुम्हाला इथं पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर मॉडर्न इंडियासाठी तुम्ही बरीच पुस्तकं वाचली असतील याच्या आधी पण हे पुस्तक का विशेष आहे ते इंडेक्स बघितल्यावर तुम्हाला समजलं असेल आणि तुमच्या हेही लक्षात असेल की हिस्ट्री ऑप्शनल आणि राज्यसेवा परीक्षेसाठी मला डेफिनेटली हे पुस्तक वाचावं लागेल, तरच मला इथं आन्सर रायटिंग चांगलं करता येईल. सोबतच तुम्हाला NCERT मध्ययुगीन भारत सतीशचंद्र सरांचं पुस्तकही अनुवादित मिळत आहे आपल्या वेबसाईटवरती आणि NCERT ancient India प्राचीन भारत याचंही मराठी अनुवाद आपल्याला इथं आपल्या पब्लिकेशनच्या वेबसाईटवरती मिळत आहे. तर इथून तुमच्या हिस्ट्रीचा जो बेस आहे, प्राचीन, मध्ययुगीन आणि मॉडर्न, तिन्ही NCERTs तुमच्या इथून कव्हर होतात. पुस्तकं ऑफिशियल वेबसाईटवरती मिळतील, ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण मिळतील आणि तुम्ही जर 25ची तयारी करत असाल तर तुम्ही Ksagar Book Houseला भेट देऊन कंप्लीट पुस्तकांचा सेट परचेस करू शकता. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.